महायुतीचा कोकणमधल्या विधानसभा जागेवरचा तिढा सुटल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळते. याबाबतच्या महत्त्वाच्या बैठका पार पडल्याची माहिती सूत्रांनी दिली. 15 जागांपैकी 8 जागांवर शिवसेना लढणार असून 5 जागांवर भाजप तर 2 जागांवर राष्ट्रवादी लढणार असल्याची माहिती zee 24 तासला मिळाली. विधानसभा निवडणुकीसाठी Mahayuti नं मोर्चे बांधणी सुरू केली. Mahayuti च्या नेत्यांच्या आता विभागावर बैठका सुरू झाल्यात. Mahayuti मधला जो उमेदवार ज्या विधानसभा मतदारसंघातून निवडून येऊ शकतो अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात आलं. यामध्ये Mahayuti मधल्या विद्यमान आमदारांच्या मतदारसंघातल्या विकास कामांचा देखील आढावा घेण्यात आला. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवारांस जिंकून येण्याचं मेरिट बघूनच तो विधानसभा मतदारसंघ आणि उमेदवार कोणत्या पक्षाला आणि कोणत्या उमेदवारांना दिला जाणार याचा निर्णय घेतला जाणार आहे. तर कपिल राऊत आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. कपिल, खरं तर ही आत्ताची महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण कोकणमधल्या विधानसभा जागेवरचा तिढा सुटल्याची माहिती समोर येते. कशा पद्धतीने हा तिढा सुटला, बैठक कशा पद्धतीने झाली?
नक्कीच विधानसभेच्या बाबत बैठका सुरू झालेल्या आहेत. लोकसभेमध्ये जी चूक केली आहे Mahayuti कडनं, का जे उमेदवार डिक्लेअर करायला जो उशीर केला त्याचा फटका अनेक ठिकाणी लोकसभेला Mahayuti ला बसलेला आहे. त्या अनुषंगाने अनेक गुप्त बैठका विधानसभेच्या जागे वाटपाबद्दल घेण्यात आलेल्या आहे. कदाचित चौथी फेरी असू शकते ह्या सर्व जागा Mahayuti च्या या आढावा बैठकांच्या. आणि आढावा बैठकीमध्ये कोणता इच्छुक उमेदवार आहे, कोणी चांगलं काम केलं, कोण उमेदवार निवडून येऊ शकतो त्याचं मेरिट बघण्यात आलेलं आहे. सर्व मंत्र्यांनी मेरिट बघितलेलं आहे आणि मेरिटवरतीच तो जागा वाटप होणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे पहिला जो त्यांनी Mahayuti ने जो आपला लक्ष केंद्रित केलेला आहे ते Kokan कडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. Kokan मध्ये मराठी माणूस मोठ्या प्रमाणात असतो आणि Kokan जिंकायचं या उद्देशाने वाटचाल सुरू केलेली आहे. आणि त्या उद्देशाने Kokan तल्या जे 15 जागा आहेत त्या 15 जागेवरती जवळपास शिक्कामोर्तब केला असं झी मीडियाकडे खात्रीलायक माहिती समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये 5 ठिकाणी भाजप, 2 ठिकाणी अजितदादा गट आणि 8 ठिकाणी शिवसेना असे उमेदवार असू शकतात अशी माहिती समोर येत आहे. घाई सुरू झालेली आहे विधानसभेची, लवकरात लवकर उमेदवार डिक्लेअर होणं गरजेचं आहे. या अहवालावरती आता या तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे आणि जवळपास ही शिक्कामोर्तब केलेली लिस्ट आहे आणि नंतर मग शिक्कामोर्तब केल्यानंतर नावंही कदाचित लवकर लवकर डिक्लेअर करू शकतात, कारण की लोकसभेला जी चूक केली आहे ती चूक सुधारायची आहे. त्यामुळे विधानसभेची नावं आणि जागा हे वाटप लवकर लवकर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
धन्यवाद कपिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Kokan मध्ये Mahayuti चं आता ठरल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभेसाठी Kokan मध्ये आता Mahayuti कडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतं.